कशाने फोन केला ऋषीने?
गॉगल नाही जाय म्हणलं. आलं का?
इथं थांबला तोय तुम्ही.
चालायचं का राशीनला? चाललोय कंदुरीला,
कोणाची कंदुरी?
हर्षदची कंदुरी.
होय.
चल ना.
नको, आज जरा महत्वाचं काम आहे थोडं.
काय आणि तिथं लिंबा खालचा घ्यायचा ना गॉगल. गॉगल साठी फोन करीत येतो. सत्तर रुपयाचा गॉगल आला असता तुला.
धर.
ब्रँड ब्रँड लागतो, ब्रँड त्याला.
हा ब्रँडला काय
आज जरा महत्वाचं काम आहे. पोरगी नाही होय ते.
ते प्रपोज आणायचा आहे
हा, आज शेवटचा दिवस कॉलेजचा, आज शेवटचा पेपर.
की नुसता गुक म्हणून वय शेवटचा दिवस आहे का?
मग हा, उद्या भांडणं बिंडणं झाल्यावर मग काय करायचं?
तुला एक सांग का, तुझ्या मामाची घरची पोरगी सोडून ते खुशाल कोणाच्या पोरीच्या नादी लागलाय.
काय
ती कोणाची कोणत्या जातीची माहित नाही आणि इथे घरची पोरगी सोडली. तू जरा आमच्या नजरेने बघ काय सामान दिसतं कडक. आणि
एक नंबर पोरगी गेला का?
तुम्हाला सगळं भारी दिसन, मला नाही आवडत ती पोरगी.
अरे म्हणजे तुझ्या हक्काची मामाची पोरगी असताना ती दुसरे पोरं घेऊन जाणार आणि तो असा बोंबलत बसणार जी जी तुला हा म्हणली नाही म्हणली काय तपास नाही.
अरे तू सगळं ठीक झालं, पण मला नाही आवडत म्हणून तर काय आता बघायचं आलं बाहेर.
येडा झाला तू.
बाहेरचं बघाय सोडून दी.
आमच्या नजरेने बघ जरा.
मामाची बघ पोरगी आहे. आमच्या
सरळ सरळ तुला चिडवत होता म्हणायचं लहानपणी ना, आता नाही म्हणतोय. सरळ मामाला जाऊन विचार देतोय का नाही पोरगी?
विचारू म्हणतो,
तुझ्या मामाची म्हणून आम्हाला बोलता येत नाही तर पोरगी एक नंबर आहे.
हा विचार आधी ह्या पोरीला प्रपोज आणायच्या आधी ती नाही म्हणली तर मग लढ दुसरीकडे. आधी मामाच्या पोरीला मामाला जाऊन विचार
जाऊ मग मामाकडे.
काय त्याला आधी मामाला विचाराय पाहिजे तू. चल
जाऊ का?
मामाकडे जातो, पेपर जाऊ परत
आणि गॉगल काय आम्हाला द्यावा सत्तर सत्तर रुपये शंभर शंभर रुपये गॉगल आला असता. चल आम्हाला घ्यावा लागेल आता.
जा. मग काय चाललंय मामा?
काय चाललंय आपलं गुरांचं?
असं आहे.
काय गुरांना पाणी बिनी पाजायला लागतंय सकाळचं, लेट वाक्याला ताप.
बरं आहे मामा तुझं.
तू कवा आला आणि काय काम?
चाललो होतो कॉलेजला, म्हणलं जावा मामाची गाठ घेऊन.
आईला मामावले जीव दिसतोय मग.
मामा तसं मामा जीव आहे तसं मामाची पूर्वी पण जीव आहे लई.
बर बर चालतंय.
ते अं, मला काय म्हणायचं होतं, मग लग्नाचं बोलायला आलतो.
कुणाच्या?
आता माझ्या आणि कोणाच्या?
तुझ्या लग्नाचं मला काय सांगतो, घरच्यांना सांग, दे त्यांना लावून.
मामा आता लहानपणीपासून तू चिडीत होता बा, अं, जावाई जावाई.
येते यायला मग तू माझ्याकडे माझी पोरगी मागायला होय.
हा,
अरे तुझं शिक्षण नाही, नोकरी पाणी नाही आणि बिनला जगत असलं डायरेक्ट विचारायचं तुय. अरे घरच्यांना पाठवायचं तुझ्या.
घरच्यांना काय पाठवायचं म्हणलं आधी विचारून बघावं काय म्हणतोय काय नाही मामा.
काय म्हणतोय काय नाही म्हणजे, अरे त्या लहानपणी सगळीच चिडवते, त्याला काय एवढं लगेच मनावर घेतात का ते?
आपण तू पण चिडीत होता ना, असं थोडीच आहे, बाकी चिडीत होते. तू लय जावाय जावाय करून डोक्यावर घ्यायचा.
अरे ते म्हणतात बाबा आता तेवढं, मग तू काय तोंडवर करून लगेच आलोय पोरगी मागायला?
आता मामा लागन की नोकरीला, आणि कसं आहे असं इकडे तिकडे बघण्यापेक्षा चांगलं राहीन तुमची पोरगी पण तुमच्या डोळ्यासमोर. काय कमी जास्त पडलं तर आहेच की मग मी.
कमी जास्त पडले तू ये.
मग
अरे तुलाच कमी पडत आणि तू काय जास्त द्यायचं माझ्या पोरीला?
काय कम पडतं आता, सगळं तर आहे, वावर आहे सगळं आहे.
अरे वावर नुसता असून उपयोग नाही, त्याच्यात पिकलं पाहिजे काहीतरी. हा
मग काय पडीक आहे काय तेव्हा आमचं?
पडीक म्हणजे लोक नांगरायला लागली की तुम्ही तांगड्यावर करून झोपात आहे, लोक पियारायला लागले मग तुम्ही नांगरात आहे, आणि लोकांची पिकं काढाय आले मग तुम्ही पाणी देत बसताय. हे जी शानी तुमची.
बघ होत असतं लेट आता.
हे बघ असलं काही जमणार नाही बरं का, तुला आधीच सांगून ठेवतोय मी.
हो मामा, गुढीत विचारतोय मी तुला, जमणार आहे की नाही ती सांग.
नाही तुला बी मी गोडीच सांगतो, हिथनं पहिलं निघायचं बघ. अरे तू कुठे आहे, माझी पोरगी कुठे? हा
काय ते अप्सर लागून गेली होय तवा.
आणि मग तू कोण गंधर्व लागून गेला काय? अरे याड
काय झालं
गुड्डे तू सांग, तू लग्न करायची की नाही माझ्या बरं?
त्या बरोबर?
हा, मग आता लहानपणीपासून सगळे चिडवतात म्हणल्यावर
अरे लहानपणी फक्त चिडवत होती ती, मला नाही करायचं याच्यासोबत लग्न.
बघ, तू नुसता शरीराने वाढलाय, बुद्धीने काय वाढलेला नाहीये तू. तिला कळतंय पण तुला कळाना,
काय कळतंय तिला? तिचं पण आहे, पण तो तुमच्या एकटा बोलाय भीती.
काही नाही माझं असतं तर मी बोलले असते, मी कशाला घाबरू कोणाला?
तिच्या मनात बी काय नाही, कळलं का तुला?
चांगलंच कळलंय मला, तू देत नाही तिला करायची नाही.
हा
मग एक काम कर, माझ्या आईचा हिस्सा दे मला.
हिस्सा तू मामाकडे हिस्सा मागायला का?
हा मग मग
अरे बांडगुळा, तू लहानपणी बोंगाळा हिंडत होता का तेव्हापासून सांभाळाय तुला, आणि माझ्या तांगड्यावर करतो का आता?
मग सांभाळला मी उपकारच केल्यासारखा बोलतोय तू.
आईला ले नको बोलू बर का, तुला सांगतोय मी. अरे भिकाला लागला असता मी नसता सांभाळला तर, एवढा उपकार करून माझ्या उलटतो का तू?
हा नाही, आम्हाला आई बापच नव्हते सांभाळायला, तो सांभाळला.
अरे त्यांना बी कसं मी पोचले, काय काय पुरवलंय माझं मला माहिती. तू जातो का आता इथं? बघा तुला मी सांगतोय नीट.
सांगतोय म्हणजे दमदाटी करतो काय?
दमदाटी मग तू मला इथं मग हिस्सा मागायला होय.
हा मग एक तर गोडीत पोरगी दे, नाही तर मग हिस्सा दे.
पोरगी दे नाही तर हिस्सा दे का? ज्या आईला तुझ्या तुला दाखवतोस थांब आता.
गुड्डे तू बघा आता, सोड नाही अजिबात.
ए, सोड बाबा मला काय.
हिस्सा हिस्सा पाहिजे तुला, हिस्सा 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 नाही तर पोरगी पाहिजे होय तुला.
हा हिस्साच पाहिजे आता.
अरे डांगाळ्याचा डांगाळ्या वाढलाय ह्याच्यासाठी पोचलाय का तुला?
हा तू मामा तू आता आणशील आणि उद्या मग तू पोरीचं लग्न बघतो कस काय होतंय.
होय पोरी पोरीचं लग्न बघत होय तू.
गुड्डे बघ की
काय माहित काय करू सोड मला.
कुठे तू बाजूला हो.
नाही.
मला धरलं यांनी, याला सांगा सोडायला.
आज एक तर बादशाह राहील नाही तर मामा राहील तू.
हा
मग काय वाजलं रे तुला आहे ना मी ठोका टाकन बरं का सांगतोय, तू पहिला निघितलं बरं.
मामा, मामा मागाचा गॉगल पडला आधी सांगतोय तुला.
अरे लिंबा खालचा सत्तर रुपयाचा आहे, मागाचा काय?
हा सत्तर रुपयाचा आहे, तुला काय कळणार याची क्वालिटी?
अरे कायची क्वालिटी, गॉगल पेक्षा तुझी क्वालिटी ले डाऊन आज कळलं मला.
तुला पण दाखवतो दम. आय आईलाच घेऊन येतो इथं.
काय दाखवितो तू? जपतोय आईला घेऊन चल ठीक इथून.
हा
आणि परत दिसला नाही तर आजूबाजूला फिरताना जरी अशी कुत्रेवानी काठी टाकून डुंगा डाव.
देणार ठेवतोय पोरीला काही स्थळ येतात बघतो, घरात पण एक सुद्धा पोरगा येणार नाही, सगळे गायब करतो.
अरे बघतो ना मी बी वाघाचं स्थळ बघीन, वाघाचं फाडून खाईन तुला रस्त्यातच, कळतं काय? आईला मामाला दम टाकतोय ह्यो. अरे जे लायकी आहे का? हा अरे रोगीट कुत्र,
तुम्ही आधीच लाड दिले नसते ना, इथपर्यंत आलं नसतं.
मला काय माहिती असं करण हे म्हणून. हा एक काठी जपून ठेवा आता. मामाची पोरगी मागते. आके अय आके,
अयो काका तुम्ही आत्या बाहेर या या ना, मी चहा ठेवते.
नाही नाही काय आत यायची गरज नाही,
फोन नाही फिन नाही, कसं काय औचित झाला
यायला लागलं. आके ऋषा कुठे?
का?
बोलव त्याला.
यार काय काय झालं मामा?
काय झालं म्हणजे ऋषाला बोलून घे, सांगतो सगळं काय झालं.
अरे आधी चहा पाणी घ्यावा.
हा, घरात चला.
चहा काय पाणी सुद्धा घेणार नाही मी इथं तुझ्या दारात. नाही नाही
एवढं काय झालं?
अरे बहिणीच्या घरचं पाणी नाही, मग काय करायचं नेमकं तुला?
काय करायचं म्हणजे ह्याच्यासाठी मामानी मोठा गेलाय का तुम्हाला?
अगो बाई, तोंडावटा काढावं लागतं काय गा घातलेलं भाषण लहानाचं मोठं केलं मग काय उपकार केला काय वर केला?
अरे येळच तशी आली आकी, काय सांगायचं तुला.
अरे काय पोरगी पळून चालली काय तू तवा?
अरे पळून गेली असती तर बरं झाली असती, दुसऱ्यांनी नेली सांगता आली असती, पण इथं काय चाललंय?
काय चाललंय?
तर ऋषाला बोलव पाहिलं बाहेर.
हा मी बोलवते.
काय अंड्यावर बसलाय काय तू तिथं? हा
अगो बाय, पण तो बास आहे कसं केलं तरी
बादशाह आहे, पण त्यांनी मामा वागाव ना मामाशी. काय बोललाय तो विचार त्याला.
ए काय बोलणार बा आम्हाला तू?
लेकरू बोलला असन मग.
लेकरू लेकरू आहे का ते? टोनग झालं ना टोनग.
एवढंच झालंय तर की मग पोरगी एवढं काय दावा मग.
या बघ पोरगी दे म्हणतोय त्यो.
अरे मग काय चुकीचं आहे तवा?
नाही काय चुकीचं आहे त्याचा विषय नाही. पोरगी तू मागे आली असती ना तरी विचार केला असता मी. समजत येणार नाही तो भागी आगळा, पण तो माझ्या दारात आलाय, मला म्हणतोय मामा पोरगी दे नाही तर पळून नेईन. आणि म्हणतोय नाही दिली तर तुझ्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा मला दे, आईची वाटणी टाक म्हणतोय माझ्या. पटतंय का त्याला?
काय चुकीचं बोललो मग?
ए ए अरे हे काय पद्धत तुझी बोलायची रे?
काय पद्धती म्हणजे दादा तू तर राहू दे, तुला तर ती पण नाही पटीत आली आणि मला सोड तसंच. उगा वहिनी चांगली भेटली म्हणून चाललंय आपलं.
अरे बघितले असतील मी.
हा लय बघितली असती.
पण एवढा काय प्रॉब्लेम आहे, आपल्याच घरात येईल ना.
आपल्या घरातील म्हणजे मागायची पद्धत असती, बोलायची काय आकार उकार आहे का नाही याला?
अरे मग कुठं दुसरीकडे गेला? तुझ्याकडे चालताना फक्त.
पण या अशी धमकी देऊन पोरगी मागतोय का तो मला?
मग आधी मी गोडीत मागितली नाही, ती का नाही सांगितलं?
पण लग्न जमवायला पोरांनी जातात का घरच्यांनी आणतात एवढं मला सांगा.
हा तेवढं चुकलं त्याचं.
आणि मग आणि वरनं पोरगी नाही दिली ते अशी धमकी देतात का? हा
मग देणार आहे हिस्सा तू आता?
देणार आहे का म्हणजे धमकी देतोय म्हणले होते, हिस्सा तर लांब राहिला, त्यांनी मला मामाच म्हणणं आजपासून.
जा नाही म्हणित जा, काय मामा नसलं मग काय होतंय तेव्हा.
दुसरा उभा करेन म्हणून तू.
हा.
या बघ या बघ नीट सांग बर का त्याला.
भाषण येड्यावानी केलं म्हणून मामाने येड्यावानी करावं लागतं का? एवढं समजून घ्यावं लागतं ना काहीतरी.
आता समजून म्हणजे कवर समजून घ्यायचं. यो घरात येऊन दम टाकायला लागला ना, मला म्हणतोय त्या पोरीचं लग्नच कसं होतंय बघतोय मी.
चुकला असन काहीतरी वायपट शब्द आधी तुमचा गेला असन बा बादशाला, म्हणून एवढा मामा होता ताव खाल्ला त्याने.
वा वा वा, तू तू अजून त्याचीच बाजू घे.
तो नाही ताव खाय काय नाही घ्यायची, कशी घेईन लेकराची बाजू, भावाची घेते.
हा
मग आता चट भावाची बाजू घेतल्या भाऊ देईन ना मला, मला आशा आहे ना पुरीची.
मला नाही करायचं लग्न तात्या, मी आताच सांगते.
या बघ,
त्यापेक्षा मी बिना लग्नाची राहीन.
हिलाच पसंत नाही, आता काय करायचं बोल.
अगं चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागत, कुठं दुसरीकडे नाही दापणावं लागत. आज नाही केलं तरी उद्या कर, उद्या नाही तर परवा कर लगीन. काय तसंच नाही ठेवावं लागत, कणकेत नाही ठेवायची वस्तू.
मग बघ तात्या, मला दुसरं बघा, मला नाही इधर
अगं पण चूलच पारू खाणलेली आहे.
आज ना उद्या पडन का नाही ती प्रेमात, मग नेईन पळून, मग बस गावाच्या पुढं.
अरे बाबा तू कुठे ती कुठे?
नाही नाही मामा, तू मी लय वर जाऊ दे, तुला जायची जा घेऊन, आमचा आम्ही बघू काय करायचंय.
नाही आमचं आम्ही म्हणजे ह्या असल्या धमक्या जमणार नाही बरं का मला.
जमणार नाही काय करणार आहे तू?
काय करणार आहे? या बघ आके, तू यात्रा जत्रेला येते, पाहुणचार करतोय, तुला कधी कमी केलंय का मी? हा साडी चोळी बांगडी सगळं देतोय का नाही भाऊ नात्याने मी?
हा हा.
हं, मग उपकारच करतोय तू, देतोय म्हणजे.
येते यायला देतोय का म्हणजे माझं बहिणीचं मी बघून घेईन, तू नको म्हणजे तोंड घालू. काय एक दिसत तू होय, अंड्यातून बाहेर नाही पडला तर लगेच आम्हाला टोचे आणायला लागला का?
ए आई, तुझ्या भावाला बघ बरं काय ती कसं बोलतोय.
एवढं नाही ना बोलावा, बहिणीची लेकरं स्वतःची लेकरं वाहिली इथं का? स्वतःच्या पुरीला इतकं बोलणार का? का माझ्या लेकराला एवढं बोलायची?
नाही नाही मग
हा मी काय नुसत्या तुझ्या भाजी भाकरीवरची यायला मोकळी काय तिथं?
माझी पोरं मला कधी दम टाकतात का?
म्हणून तुला जेवण नाही काय खावा नाही काय, नुसत्या खाण्या माग जाऊ काय?
नाही नाही ये मग तू परत बघतो मी काय करायचं ते.
मग मला पाहिजेच पोरगी.
नाही
काय पोरगी देत नाही जा,
आई थांब, आणि नाही येत यात्रेला मग जा.
नको येऊ जा, तू वाचून काय यात्रा नाही अडणार आमची.
हा, आणि तुझ्या पोरी वाचून पण काय माझं लग्न नाही राहणार तुला. जाऊ तुझी पोरगी पळून जाय ना दुसऱ्या सोबत, मग कळन. शेवट इथंच येणार आहे तो हात हलवायला.
मामाची पोरगी आहे, मी बी बघतो कशी पळून जाते.
हा
अरे माझा विश्वास आहे, माझं सोनं आहे ते.
हा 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 दुसऱ्याचं टाकालय, तुमचं सोनं आहे.
दिसतंय सोनं तू.
बहिणीच्याला तरी नाही नाव ठेवा, बाकीच्या ठेवलं तरी जमन.
शब्द उलटून बोलली का मोठ्या माणसात ती? आणि हे बघ, तुला जर असं वागायचं असेल ना तर अण्णाला आणि ताईला भेटायलाच यायचं नाही.
हा हा
तू काय भेटायचं असेल तर घराबाहेर भेटायचं तुम्ही.
हा हा मिटला, जा निघ.
भावाचा तो संबंध मिटला.
आई बापा आहे तवर सगळे, आई बापा जेव्हा लंका लुटती आहे का माहित?
हा ते काय लुटायचं ते बघू, आणि तुम्ही लुटायच्याच गोष्टी करा, तेच जमत आहे तुम्हाला.
हा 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 बघ
आणि याची जरा लक्ष ठेव, लक्ष मला त्याची लक्षणच नीट दिसाना बुवा.
हा, तुझ्या पोरीचे लय लक्षणं नीट आहे, सगळ्या गावात काळं तोंड केलंय तिने.
करू दे, तू कुठं कमी केलंय रे?
हा तुझ्यापर्यंत आलो होय.
बघ ना, बोलत नव्हते ना.
लायला एवढी खराब होती पोरगी, मग कशाला मागायला आला आमच्या दारात शेपूट हलवीत?
हा
हा
हा नाही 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 लय तू शानी, जा घेऊन ठेव घरात घालून ठेव.
अगो बाय, तिला लय
हा ते माझं मी बघून घेईन, चल का तू पुढे.
हा
बस झालं आता, जावा.
लय सोनं खेळूला काय, जा, एवढं बोलायचं नाही.
चला तात्या.
सोनं म्हणजे मोती लागल्यात मोती तिला, चल तू पुढं.
हा हा हा.
मोती लागले.
काय बाय
काय हो, तुम्हाला हीच पोरगी दिसली का? ह्याच्यापेक्षा भारी पोरगी आणू आपण तुम्हाला.
कशाला गेला तर तिथं तू?
ती सांगतोय तुला तर नाही करता आली.
अरे बघू ना दुसरी.
हा बघू. तू
ए त्याला सांग जरा समजून तू.
अरे नको की तंडू भावा संग बी नाही तांडावा तिथं तर तिथं बी काय आला कोणा ठेव माझ्या भावाला मूठ चिपडून आणि त्यो
तंडत नाही मग त्याला सांग की मग.
जरा शा
कसला आणि कोरफाटा खैर तो काय लय शेण आहे बे आधीच, तो
बरं
शा
पहिलाच आहे जरा आडमुठ.
बरं जाऊ दे आता, सगळ्यांनीच बोलले, किती बोलले खावा बरं त्यांनी.
शाळ
चला
सांग वहिनी.
शाळेवर लक्ष दे जरा, शाळेवर लक्ष दे.
चला जाऊ दे.
यार मला म्हणतो यायचं नाही भेटायला आणि तू येती खाया प्यायला, तुला दिवाळीला आल्यावर खायला भेटतंय, जत्राला आल्यावर खायला भेटतंय, काय उपकार आईवर करतोय वयो घालतोय म्हणून.
नको आयरात नको काढू, जाऊ दे आपण घेऊ आयर ते आपण.
हा अरे अरे मग आई बापाला सुद्धा भेटाय म्हणतो यायचं तर बाहेर गावी जायचं आणि घरदार सोडून जायचं, सगळं आहे घरादारात माझ्या आई बापा.
अरे हा बास की आता ये ना बाबा घरात.